महानगरपालिका क्षेत्रातील मोकाट जनावरे सोडणे यासंबंधी सर्व पशुपालकांना सूचित करण्यात येते की सद्य परिस्थितीमध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये रस्त्यांवरती तथा मानवी वस्त्यांमध्ये मोकाट जनावरांचा उपद्रव वाढलेला आहे. रस्त्यावरती जनावरांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानगरपालिकेच्या पथकाच्या मार्फत पकडण्यात आलेली जनावरे यापुढे सात दिवस सोडण्यात येणार नाही. मोकाट जनावरांवरती तिप्पट दंड आकारण्यात येईल. तसेच जनावरांमुळे अपघात अथवा मानवी जीवितास धोका झाल्यास महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम नव्वद अनुसार गुराढोरांना रस्त्यावर भटकू देणे, खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेवर अतिक्रमणे करू देणे यासाठीची शिक्षा, तसेच कलम एक्क्याण्णव अनुसार गुरांना कोंडवाड्यामध्ये घालणे, ब्याण्णव अनुसार हक्क सांगितलेली गुरे स्वाधीन करणे, कलम त्र्याण्णव अनुसार हक्क न सांगण्यात आलेल्या गुराढोरांची विक्री करणे, कलम नव्याण्णव अनुसार सडकांसंबंधीचे नियम न पाळणे, कलम शंभर प्राण्यांकडून अडथळा किंवा खोडी करविणे, कलम एकशे सहा घोडे वगैरे मोकळे सोडणे तसेच हिंस्त्र कुत्रे मोकळे राहू देणे या अन्वये पशुपालक यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. संबंधित पोलीस स्टेशन यांचे परवानगीशिवाय जनावरे सोडण्यात येणार नाही. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम अनुसूची ड प्रकरण चौदा कलम बावीस, तेवीस, चोवीस अन्वये पशुपालनासंबंधी सक्षम प्राधिकरणे यांची परवानगी सादर करावी लागेल तथा कलम तीनशे शहात्तर अन्वये तथा मनपा सर्वसाधारण ठराव क्रमांक सत्तेचाळीसनुसार पशुपालक यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल. नागरिक क्षेत्रामध्ये गुरे पाळणे अधिनियम याबाबतची अंमलबजावणी करून संबंधितांनी पशुपालकांन्वये कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल व होणाऱ्या आर्थिक नुकसानीला महानगरपालिका जबाबदार राहणार नाही, असे आयुक्त महानगरपालिका अमरावती यांच्याद्वारे सूचित करण्यात येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.